आघाडीचे बीड जिल्हा लोकसभेचे उमेदवार आदरणीय बजरंग बप्पा सोनवणे साहेब यांच्या निवडणूक प्रचारानिमित्त आज जवळगाव नगरीमध्ये उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर मंडळी, आदरणीय बजरंग बप्पा सोनवणे, उपस्थित सर्व माझ्या जवळगावमधील वडीलधाऱ्या मंडळींनो, माता भगिनींनो, बंधू भावांनो, येणाऱ्या तेरा तारखेला या बीड जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी, बीड जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी आणि या भारत देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी, या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आणि या देशातील, या बीड जिल्ह्यातील तरुणांना या भविष्यामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी, ज्यांनी शून्यातून दोन कारखाने उभा करून हजारो बेरोजगार तरुणांना रोजगार दिला, असे आदरणीय बजरंग बप्पा सोनवणे यांच्या हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला तुतारी वाजवणारा मनुष्य हे जे चिन्ह आहे, या चिन्हाचे एवढे बटन दाबा, इतके बटन दाबा की या मताचा पाऊस पडून या मताच्या पावसावरती महापूर येऊन त्या ठिकाणी इथं जे कोणी कारखाने बंद पाडतात, तरुणांच्या हाताचा रोजगार छिनतात, त्याचबरोबर दहशत आणि गुंडगिरीचं राज्य या बीड जिल्ह्यामध्ये, या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये करतात, माझ्या भावावरती, तरुणांवरती खोट्या केसेस दाखल करतात, अशा हरामखोरांना धडा शिकवण्यासाठी आणि या मताच्या महापुरामध्ये या बजरंग बलीच्या शक्तीच्या बळावरती या रावणांचं राज्य खतम करण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांना बजरंग बाप्पांना निवडून द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर अ,